Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रविवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे वैराग परिसरात हाहाकार माजला. वैराग धाराशिव राज्यमार्गावरील मालेगाव आर येथील पूल व पाटील वस्ती जवळील रस्ता जोरदार पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून गेला. पुलाचा कठडा पूर्णपणे ढासळला असून रस्त्याच्या दुतर्फा मोठे भगदाड पडले आहे. यामुळे वैराग धाराशिव व तुळजापूर या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. रविवारी रात्री उशिरा झालेल्या पावसामुळे मालेगाव ओढ्यात प्रचंड पाणी आले. पुलाखालून पाणी वाहून नेण्यासाठी टाकलेले पाईप उघडे पडले आणि दगड गोटे, मुरूम, माती पाण्याबरोबर वाहून गेल्याने रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. अंधारात या मार्गावरून वाहनांची वाहतूक झाली असती तर मोठा अपघात होण्याची शक्यता होती. मात्र मध्यरात्री वाहनांची वर्दळ कमी असल्याने अनर्थ टळला. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की यापूर्वी वारंवार शासन व सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करण्यात आली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना मोठ्या चऱ्या काढून न दिल्याने पाण्याचा निचरा न होता तो थेट रस्त्यावर येत होता. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर रस्ता व पूल वाहून गेल्याची स्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान सततच्या पावसामुळे भोगावती नदीलाही पूर आला आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांची शेतं पाण्याखाली गेली असून भात, सोयाबीन, भाजीपाला यासारख्या हंगामी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांची पिकं पूर्णपणे पाण्यात बुडाल्याने आर्थिक फटका बसला आहे. पुरामुळे शेतकऱ्याची पिके उद्ध्वस्त झाल्याने कर्जबाजारी शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. शेतकऱ्यांकडून तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे. तर दुसरीकडे मालेगाव पूल व रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून वाहतूक सुरळीत करण्यासाठी देखील स्थानिक ग्रामस्थ प्रशासनाकडे मागणी करत आहेत. या घटनेमुळे वैराग धाराशिव तुळजापूर मार्ग बंद झाल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय झाली असून भाविकांनाही अडचणीचा सामना करावा लागत आहे. तात्काळ उपाययोजना न झाल्यास आणखी मोठा धोका संभवतो अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.